पोलादपूर शहरातील भैरवनाथ नगर येथील बालगोपाळांनी दगड, माती, चिखल यांच्यातून प्रति प्रतापगड या किल्ल्याची प्रतिकृती साकारली आहे. आपल्या शालेय जीवनात व्यस्त कार्यक्रमामधून वेळ काढून या बालगोपाळांनी महाराजांबद्दल असणारा आदर व्यक्त करत ऐतिहासिक किल्ल्यांचा इतिहास जोपासण्यासाठी नव्या पिढीला एक नवी संधी उपलब्ध करून दिली आहे. मोबाईलवर व्यस्त न राहता पारंपरिक खेळ व संस्कृतीचा आदर करावा असा संदेशही या छोट्या बालगोपाळांनी दिला आहे. यामध्ये सहभागी असलेले बालगोपाळ अंतरा रुपेश पार्टे, अवंती रुपेश पार्टे, कुणाल मनोज महाडिक, रिद्धी उमेश सात सावातकर, यश संदेश पालकर, चिन्मय संजय पालकर, आराध्य संजय कसबे, अर्णव शेखर पालकर, अनिकेत संजय पालकर, अंकिता संजय पालकर यांचे संपूर्ण पोलादपूर तालुक्यातून कौतुक केले जात आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट सिद्धेश पवार, मी चोवीस तास, पोलादपूर.
शुभ दीपावलीच्या आपणा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक ज्ञानेश्वर रमेश तुर्डे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना उपाध्यक्ष, पोलादपूर. आपणास ही दिवाळी आनंदाची, हर्षाची, सौख्याची, समाधानाची आणि आरोग्य संपन्नतेची जावो याच आमच्या सदिच्छा.
संजय कसबे आहे. आम्ही प्रतापगड किल्ला बनवलेला आहे. इथे सूर्यबुरुज आहे, भवानी मातेचं मंदिर आहे आणि इथं शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, ती पंडित जवाहरलाल नेहरूंनी स्थापन केलेली आहे.
पालघर. आज आम्ही हा प्रतापगड किल्ला बांधलेला आहे. हा किल्ला बांधण्यात सोळाशे छप्पन रोजी या साली बांधला आहे आणि ह्या किल्ल्याचे महत्त्व अफजल खानाने इथे मारली गेली, त्यामुळे या किल्ल्याचे असे महत्त्व आहे.
माझं नाव आहे अंजली मनोज महाडिक. ह्याच्या ह्या किल्ल्यासाठी आम्ही लय मदत केलेली आहे आणि आमची जेव्हा परीक्षा होती तेव्हाच आम्ही केलेली आहे.
शेखर पालकर आहे. तर आम्ही हा किल्ला बांधलेला आहे. त्याच्यासाठी आम्ही माती एका जंगलातून आणलेली आहे. अजून रेतीसाठी आम्ही मेहनत केलेली आहे खूप. अजून असे सगळे नावं बिवं बनवायला, मावळे आणायला खूप मेहनत लागली.
कुणाल मनोज महाडिक. आम्ही बनवला प्रतापगड, त्यात आम्ही खूप मेहनत घेतली आहे आणि आम्ही आमच्या परीक्षेचा वेळ काढून हा किल्ला बनवलेला आहे. आम्ही आमचा अभ्यास पूर्ण करून हा किल्ला बनवलेला आहे. तर तुम्ही पण बनवा प्रतापगड आमचा बघून.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.